आपण दोनची कसोटी बघितली. तर दोनशे कसोटीमध्ये काय आहे, ज्या वेळेला एखाद्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक ज्या वेळेला संख्येच्या एकक स्थानी असतात त्यावेळेला त्या संख्येला काय होतं, दोनने निशेष भाग जातो, बरोबर आहे. त्याच्यानंतर तीनची कसोटी बघितली, एखादी संख्या दिलेली आहे आणि संख्या दिल्यानंतर प्रत्येक अंकाची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. तीन अधिक नऊ अधिक सहा, मग याची जर बेरीज केली तर ती किती येते, नऊ तीन बारा, बारा सहा अठरा. मग अठरा या संख्येला जर तीनने भाग जात असेल तर तीनशे शहाण्णव या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो, बरोबर आहे. त्याच्यानंतर चारची कसोटी बघितली. चारची कसोटी काय आहे, तुमची संख्या जी आहे तर या संख्येतील दशक आणि एकक या दोन अंकापासून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो, बरोबर आहे. असं आपण दोनची कसोटी बघितली, तीनची बघितली, चारची बघितली, पाचची बघितली, सहाची बघितली, सातची कसोटी. आता येथे बघा, या ठिकाणी आपण एक संख्या घेतली सातशे चौदा, ठीक आहे. आता या संख्येला सातनं भाग जातो का नाही हे आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. मग हे शोधत असताना काय करायचं, या ठिकाणी एकक स्थानी कोणता अंक आहे, चार आहे. मग या चारची दुप्पट करून घ्यायची. मग दुप्पट म्हणजे चार गुणिले दोन केलं, चार दोन्ही आठ आलं आणि आठ हे जे उत्तर आलेलं आहे या एकाहत्तर मधून काय करायचं, हे आठ वजा करायचं. मग बघा एकाहत्तर वजा आठ, बरोबर आहे का. मग आता या ठिकाणी किती आलं, अकरा मधून आठ गेले, किती राहिले, तीन राहिले आणि या ठिकाणी सहा. मग मला सांगा त्रेसष्ट ला सात ने भाग जातो का, सातच्या पाढ्यात त्रेसष्ट आहे का, आहे. म्हणून मग या संख्येला म्हणजे सातशे चौदा या संख्येला काय होतो, सातने भाग जातो, बरोबर. त्याच्यानंतर पुढची एक संख्या बघू आपण, सातशे त्रेसष्ट घेतलं, ठीक आहे. आता याच्यामध्ये एका स्थानी कोणता अंक आहे रे, तीन आहे. मग तीनची दुप्पट किती आली, तीन दोन्ही सहा आलेली आहे. मग ही सहा याच्यामधून वजा केलं, बघा सहा मधून सहा गेले शून्य आले, साताशे सात, म्हणजे सत्तर ला सात न भाग जातो का, सात दहा सत्तर, म्हणजे सात न जर याला भाग घातलं सात दहा सत्तर, तर या पूर्ण संख्येला सुद्धा सातने भाग जातो, बरोबर आहे. सोपं आहे की नाही, काय अवघड आहे का नाही. आता पुढची एखादी, आता ही तीन अंकी संख्येसाठी झालं. आपल्याला समजा चार अंकी संख्या घेतलेली आहे. चार अंकी संख्या कोणती आहे बघा, एक हजार चारशे त्रेसष्ट घेतली. बघा, एक हजार चारशे त्रेसष्ट ही संख्या आपण घेतलेली आहे. मग याच्यामध्ये एकक स्थानचा अंक काय आहे? तीन आहे. मग तीनचं दुप्पट करा, सहा. तीन दोन्ही सहा आलं. मग याच्यामधून सहा वजा केलं, सहा मधून सहा गेले शून्य राहिले, चार अशी चार, एकाशी एक, एकशे चाळीस. मग एकशे चाळीस मधला हा शून्य जर गेला तर खाली किती राहतात? चौदा. मग चौदाला सात न भाग जातो का? म्हणजे एक हजार चारशे त्रेसष्ट या संख्येला सुद्धा सातने भाग जातो. बरोबर आहे. आता या ठिकाणी आपण एक संख्या घेऊ, चौदा लाख त्रेसष्ट हजार सातशे त्रेसष्ट ही संख्या आपण एक घेतलेली आहे. आता ह्या संख्येला आपण केलं, मग या संख्येला काय करायचं? तीन पेक्षा मोठी संख्या आहे, बरोबर आहे. मग तीन पेक्षा मोठी जर संख्या असेल तर या ठिकाणी काय करायचं? तीन तीनचे गट तयार करायचे. बघा, कितीचे गट तयार करायचे? तीन तीनचे गट करायचे. मग पुढे जो राहिला तो राहिला. ठीक आहे. आता याला आपण नंबर देऊन टाकू, एक दोन तीन, बरोबर आहे. आता काय करायचं? आपल्याला समसंख्या आणि विषम संख्या माहित आहे. सम नंबर कोणते असतात? दोन, चार, सहा, आठ, दहा, बरोबर. हे समज. मग विषम कोणते असतात? एक, तीन, पाच, बरोबर. मग समसम संख्या ज्या आलेल्या आहेत, समसम ठिकाणी जे अंक आलेले आहेत, जी संख्या आलेली आहे त्यांची बेरीज करून घ्यायची आणि विषम ठिकाणची बेरीज करून घ्यायची. मग या ठिकाणी बघा सातशे त्रेसष्ट मध्ये हे एक मिळवले, किती झाले? किती झाले रे? सातशे त्रेसष्ट मध्ये एक मिळवले, किती झाले? आता सातशे चौसष्ट चा एक गट झाला आणि चारशे त्रेसष्ट चा एक गट झाला. मग आता काय करायचं? सातशे चौसष्ट मधून चारशे त्रेसष्ट वजा करायचं. समजलं एवढं? समजलं? आता चार मधून तीन गेले, किती राहिले? एक राहिला. सहा मधून सहा गेले, शून्य राहिला. आणि सात मधून चार गेले, तीन राहिला. एक ची दुप्पट एक दोन दोन, एक दोन दोन, वजा केले. तीस मधून दोन गेले अठ्ठावीस. अठ्ठावीस ला सात न भाग जातो का? जातो. म्हणजे चौदा लाख त्रेसष्ट हजार सातशे त्रेसष्ट या संख्येला सुद्धा सातने भाग जातो. त्याचेही तीनचा गट केला, हा तीनचा गट केला, राहिला बहात्तर. बरोबर बरोबर. नंबर देऊ एक दोन तीन. आता विषम संख्या, विषम स्थानी जो गट आलेला आहे त्यांची बेरीज करून घ्यायची. मग एक तीन तीनची बेरीज तीनशे अठ्ठावीस अधिक बहात्तर, बरोबर. आता बघा किती झालं, आठ आणि दोन दहाला शून्य हात चाला एक, दहाला शून्य हात चाला, किती झालं रे? चारशे. दुसरा गट काय आहे? एकशे शहात्तर. मग बघा चारशे मधून हा एकशे शहात्तर म्हणजे या दोन्ही गटापैकी जो मोठा गट आहे त्या मोठ्या गटातून लहान गट काय करायचा, वजा करून टाकायचा. बरोबर आहे का नाही? बघा इथं चारशे एक भेटला, दुसरा आला एकशे शहात्तर, हे वजा केला, वजा केल्यानंतर दहा मधून सहा गेले चार, नऊ मधून सात गेले दोन, किती राहिले इथे? दोन. बरं एवढं आलं, समजलं का? समजलं का? बरं आता इथं किती आहे? एकक, चारची दुप्पट करा, चार दोन्ही आठ, मग बावीस मधून आठ गेले किती राहिले? चौदा राहिले का? चौदाला सात न भाग जातो का? जातो का? मग चौदाला जर सात न भाग जात असेल तर सात कोटी एकवीस लाख शहात्तर हजार तीनशे अठ्ठावीस या संख्येला सुद्धा सातने भाग जातो. समजलं की सातची कसोटी किती सोपी आहे, आहे का नाही? ओके, बंद कर.